हुपरीमधील राणी इंदुमती देवी बेघर संघटनेचे आक्रमक आंदोलन. हुपरी येथील बेघर कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजना घटक क्रमांक तीन अंतर्गत घरकुल योजना राबवण्यासाठी येथील गट नंबर सातशे पंच्याण्णव या वसाहत सदरील असलेल्या शासकीय जमिनीपैकी शून्य साठ आर जमीन ताबडतोब देण्यात यावी या मागणीसाठी आज छत्रपती राणी इंदुमती देवी बेघर संघटनेच्या वतीनं हुपरी नगर परिषद जवळ आक्रमक आंदोलन करण्यात आले. येथील बेघर कुटुंबाचे गेल्या दहा वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. पूर्वी येथील गट नंबर नऊशे पंचवीस ऑब्लिक आठ अ एक ही सरकार हक्क जमीन मागण्यात आली होती, पण सदरची जमीन न्यायप्रविष्ट झाल्याने पर्यायी जमीन मागण्यात आली असता नगर परिषदेने वसाहत सदरील नोंद असलेली गट नंबर सातशे पंच्याण्णव पैकी शून्य साठ आर जमीन देण्याचा ठराव करून तसा परिपूर्ण प्रस्ताव मंजुरीसाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवला. परंतु सदर प्रस्तावास मान्यता मिळण्यास विलंब होत असल्याने परवा झालेल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय संघटनेने घेतला होता. प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन हा निर्णय मागे घेतला. दरम्यान संघटनेने यासंदर्भात माहिती घेतली असता सदरचा मूळ प्रस्ताव गायब झाला असल्याचे समजले. नंतर तो प्रस्ताव पुन्हा एकदा नव्याने तयार करण्यात आला. प्रस्ताव गायब होणं ही अतिशय गंभीर बाब आहे. नव्याने तयार केलेला प्रस्ताव ही लवकर पुढे जाईना, त्यामुळे मागणीधारक कुटुंब अस्वस्थ झाली होती. त्यामुळे आजचे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. होणाऱ्या विलंबामुळे सहभागी महिला अतिशय आक्रमक झाल्या होत्या. इचलकरंजीचे अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, नगर परिषदचे मुख्याधिकारी नरळे, मंडलाधिकारी जानकी मिराशी, तलाठी एस जे जाधव यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन लवकरच जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवून देण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. आचारसंहितेपूर्वी या प्रकरणी योग्य निर्णय घेण्यात आला नाही तर विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय संघटनेचे अध्यक्ष विद्याधर कांबळे यांनी जाहीर केला. आंदोलनास माजी नगरसेवक मनसे तालुका अध्यक्ष दौलत पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सुरेश सावर्डेकर, अशोक बल्लोळे, गौतम कांबळे यांनी पाठिंबा दिला. आंदोलनाचे नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष विद्याधर कांबळे, उदय कंगणे, रवींद्र कांबळे, तानाजी लोहार, यशवंत सरवदे, सौ कविता साळुंखे, सौ शोभा तळेकर, सौ माधुरी मुधाळे, सरस्वती राजपूत यांनी केलं. आंदोलनात महिलांची संख्या लक्षणीय होती. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.